नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज bangladesh पूर्ण होरपळलेलं आहे, त्याचं कारण आणि त्या ठिकाणी चाललेलं आंदोलन आणि त्याची तीव्रता आणि त्या ठिकाणच्या पंतप्रधान हसीना शेख या bangladesh सोडून का पळाल्या, कोण आहे ते हसीना शेख? मित्रांनो, या आहेत हसीना शेख, bangladeshच्या पंतप्रधान. तब्बल 4 वेळा या पंतप्रधान म्हणून या ठिकाणी काम पाहत आहेत. त्या ठिकाणी चालू असलेली जाळपोळ आणि जमाव हा जर पाहिला तर तब्बल 4 लाख विद्यार्थी, कामगार आणि सर्वसामान्य नागरिक हे रस्त्यावरती उतरलेले आहेत. त्याचं चित्र जर तुम्ही पाहिलं तर खूपच भयानक आहे ते. या पद्धतीने रस्त्यावर त्या ठिकाणी जाळपोळ चाललेली आहे. प्रचंड असा संख्येने जमाव या ठिकाणी आपण रस्त्यावर पाहत आहात. पूर्ण ढाक्यामध्ये हा सर्व जमाव या ठिकाणी का जमलेला आहे याचं कारणही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. शेख हसीना ह्या मुजीबुर रहमान यांच्या कन्या. मुजीबुर रहमान 1971 मध्ये यांनी bangladeshला पाकिस्तानपासून स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्या ठिकाणी भारतही bangladeshच्या ठिकाणाहून bangladeshच्या बाजूने लढलेला होता या ठिकाणी. तर त्यांना आज मुजीबुर रहमान यांना आज राष्ट्रपिता मानलेलं जातं त्या ठिकाणी. परंतु त्यांची सुद्धा जे स्टॅच्यू होता, मूर्ती होती मोठी, ती सुद्धा आंदोलकांनी पाडून टाकलेली आहे. हे जवळजवळ महिना झाले या ठिकाणी चाललेलं आहे. तर मित्रांनो, त्या ठिकाणी एक पद्धत आहे तख्ता पलट. या ठिकाणी मुजीबुर रहमान यांचा सुद्धा आर्मीने तख्ता पलट या ठिकाणी केला होता व त्यावेळेस त्यांचं मुजीबुर रहमानचं पूर्ण कुटुंब या ठिकाणी यामध्ये मारलं गेलं होतं आर्मीच्या लोकांकडून. त्या ठिकाणी आर्मीने त्या ठिकाणी कब्जा केला होता bangladeshवरती. परंतु त्यावेळी हसीना आणि त्यांची बहीण ह्या जर्मनीला होत्या, त्यामुळे त्या वाचल्या गेल्या. त्यांचाही खूप शोध घेतला होता, परंतु त्या वाचल्या गेल्या. व त्यावेळी त्यांना इंदिरा गांधींनी दिल्लीमध्ये या ठिकाणी आसरा दिला व त्या ठिकाणी त्या बराच काळ राहिल्या. व नंतर त्या पुन्हा बांगलादेशी परतल्या. त्या ठिकाणी खालिदा जिया यांच्याबरोबरही त्यांची निवडणुकीमध्ये बऱ्याच वेळा पराभव झाला. त्यानंतर 1996ला त्या या ठिकाणी ज्या पंतप्रधान झाल्या त्यावेळेस त्यांनी काही समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या सुधारेल लोकशाहीच्या पद्धतीने असं बरंच काही कार्य केलं, चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी कार्य केलं त्यांनी.
परंतु बांगलादेशची परिस्थिती अशी आहे की एखादा पक्ष जर जास्त काळ त्या ठिकाणी राहिला तर त्याच्यावर ते तख्तापलट हे होतच होतं. आता याचं मेन कारण मित्रांनो काय आहे की त्यांना 45 मिनिटात आर्मी चीफने सांगितलं की तुम्ही इथून निघून जा, अन्यथा ते आंदोलक त्यांना मारतील. कारण आंदोलक हे पूर्ण पंतप्रधान भवनामध्ये, राष्ट्रपती भवनामध्ये गेलेले होते, तिथल्या वस्तूही त्यांनी चोरून घेऊन गेले. बरंच काही या ठिकाणी जाळपोळ वगैरे चालू होती, त्या तिथून निघाल्या आणि भारतात या ठिकाणी दिल्लीमध्ये त्या सुरक्षित आहे. याचं मुख्य कारण आहे मित्रांनो, जेव्हा 71ची लढाई झाली पाकिस्तान बरोबर, जे काही त्या लढाईमध्ये होते स्वातंत्र्य मिळवण्यामागे, तर त्यावेळी त्यांना त्यांच्या मुलांना 30% आरक्षण दिलं गेलं, काही स्त्रियांना 23% आरक्षण दिलं गेलं. व ज्याही काही नोकऱ्या होत्या, सरकारी नोकऱ्या असतील तर याच लोकांना दिल्या जायच्या. त्याच्यात मध्ये कोर्टाने, हे लोक कोर्टामध्येही गेले, परंतु त्या ठिकाणी कोर्टाचंही त्या ठिकाणी काही चाललेलं नाही. केवळ आणि केवळ हे जे आंदोलन होतं ते फक्त आणि शेख हसीना ह्या भाषणामध्ये म्हणायच्या रजाकार म्हणजे गद्दार, पाकिस्तान समर्थकांना त्या गद्दार म्हणायच्या, रजाकार म्हणायच्या, आतंकवादी म्हणायच्या. यातून हे जे वातावरण जे हळूहळू हळू विद्यार्थ्यांनी जे चालू केलं होतं त्याच्यातून सर्वसामान्य माणूस रस्त्यावर आला, कामगार रस्त्यावर आला आणि या सगळ्यातून मित्रांनो या उद्रेकाने पेट घेतला, जेणेकरून 45 मिनिटात शेख हसीना ज्या बांगलादेशच्या पंतप्रधान आहेत त्यांना आपल्या 3-4 सुटकेस घेऊन त्वरित त्यांना त्या ठिकाणाहून पळ काढावा लागला. आणि आता त्या ठिकाणी आर्मीने घोषणा केलेली आहे की शांतता राखून त्या ठिकाणी सरकार स्थापन करण्यात यावं. काही नवीन जे अपडेट येतील ते मित्रांनो मी तुम्हाला सांगणारच आहे. आज तुम्हाला म्हटलं एक सोप्या भाषेत सांगावं की कशामुळे झाले, फक्त आरक्षणामुळे त्या ठिकाणी ते झालेली जाळपोळ आणि ते भयानक कृत्य आहे, तख्तापलट म्हणतात त्याला. व्हिडिओ आवडला असेल तर 100% सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.